दर्यापूर तालुक्यातील विश्वासाचं प्रतीक म्हणजे नितीन हिरुळकर ज्वेलर्स. तालुक्यातील प्रत्येकाशी विश्वासाचं नातं. सोने चांदी आभूषणाचं एकमेव भव्य शोरूम म्हणजे नितीन हिरुळकर ज्वेलर्स. आमचा पत्ता: नितीन हिरुळकर ज्वेलर्स, ST bus stand आगारासमोर, अमरावती T point, Daryapur.
शेतात जाण्याकरिता रस्ता नसल्याने morshi तालुक्यातील पोरगव्हाण येथील शेतकऱ्यांची रस्त्यासाठी मागणी. 2 वर्षीपासून ग्रामपंचायतने ठराव देऊनही रस्त्याची मागणी अपूर्ण. रस्त्याच्या समस्येमुळे पोरगव्हाण येथील शेतकऱ्यांना अनेक अडचणी येत आहेत. शेतात जाण्यासाठी योग्य रस्ते नसल्यामुळे शेतकऱ्यांना पिकाची वाहतूक करण्यास, खते आणि बियाणे आणायला तसेच शेतीमालाची वाहतूक करण्यासाठी शेतीच्या रस्त्याच्या समस्येमुळे शेतकऱ्यांना त्यांचे पीक बाजारात वेळेवर पोहोचवता येत नाही. त्यामुळे त्यांना मालाची विक्री कमी कमी करावी लागते किंवा शेतातून माल मुख्य रस्त्यावर नेता न आल्याने मालाचे नुकसान होत आहे. त्याचबरोबर खते आणि बियाणे वेळेवर न मिळाल्याने शेतकऱ्यांना शेतीत उत्पन्न घेण्यासाठी तेथील शेतकऱ्यांना अडचणी येतात. शेतातील पीक संत्रा, मोसंबी बाजारपेठेत नेण्याकरिता शेतापर्यंत ट्रॅक्टर जात नसल्यामुळे बैलबंडीने मुख्य रस्त्यावर माल आणावा लागते. त्यामुळे शेतकऱ्यांना खूप त्रास सहन करावा लागतो. खतांचा आणि बियांचा पुरवठा व्यवस्थित होण्यासाठी आधुनिक शेतीसाठी लागणारे अवजारे, ट्रॅक्टर, रोटोवेटर, हार्वेस्टर इत्यादी शेतात पोहोचवण्यासाठी चांगले रस्ते आवश्यक आहेत. या साधनांच्या अभावी शेतकऱ्यांना आधुनिक शेती करणे कठीण झाले आहे. शासनाने शेतरस्ते उपलब्ध करून देण्यासाठी काही योजना सुरू केल्या आहेत, पण त्याची अंमलबजावणी अजूनही व्यवस्थित झालेली नाही. चांगले रस्ते नसल्यामुळे शेतकऱ्यांना आधुनिक शेती करता येत नाही आणि त्यामुळे त्यांच्या उत्पन्नावर परिणाम होत आहे. शेतकऱ्यांसाठी शेतीच्या रस्त्याची समस्या एक मोठे आव्हान बनली आहे. या रस्त्यावर सुमारे 50 ते 60 शेतकऱ्यांची शेकडो एकर शेती आहे. येत्या काही दिवसात रस्ता मंजूर झाला नाही तर उग्र आंदोलन करू, असे येथील शेतकऱ्यांचे मत आहे. अमरावती माझा न्यूज, अनिल ठाकरे, morshi.
नमस्कार. आपण morshi तालुक्यातील पोरगव्हाण या ठिकाणी शेतशिवारात आलो आहे. या ठिकाणी शेतकऱ्यांची अशी अडचण आहे की ते शेती पिकामध्ये म्हणजे शेती पीक पिकवतातच, परंतु रस्त्याअभावी त्यांना त्यांचा माल रस्त्यापर्यंत किंवा मार्केटपर्यंत नेता येत नाही. अशा अडचणीमुळं ते खूप त्रस्त झाले आहे. तरी त्यांचं म्हणणं काय आहे, आपण त्यांच्याकडून त्यांची समस्या जाणून घेऊ. तर तुमचं नाव सांगा.
माझं धीरज खडसे. मी इथेच पोरगव्हाण इथला रहिवासी आहे आणि हे माझं 6 एकर शेत आहे. या शेतामध्ये मी याची लागवड केली होती, आपल्या गोबीची लागवड केली होती. आता हे गोबीचं पीक पूर्णतः सडलं आहे. इथं पूर्ण या रस्त्याअभावी इथंच कोणताच उदीम झालेला नाही. त्यानंतर हे जे आहे उत्पन्न आहे, हे माझं उत्पन्न पूर्ण खराब झालेलं आहे. माझी
तुमची या अडचणी किती दिवसापासून आहे?
ह्या अडचणी समजा 5-6 वर्षापासून ह्या अडचणी आहेत.
तुम्ही आतापर्यंत शासनाकडे पांदन रस्त्याची मागणी केली आहे किंवा ठराव वगैरे काही याचा पुरावा केला आहे का?
ग्रामपंचायतला ठराव दिला आहे 2021मध्ये, 23मध्ये, पण ते काय करत आहे, 16, 17 असं ते ठराव पुढं पुढं ढकलत आहे. पण या पांदन रस्त्याचा त्यांनी आजपर्यंत कोणताच पाठपुरावा केला नाही. ग्रामपंचायत इथले कोणी लोक आले नाही. ठेकेदार येतात, ते पाहून जातात, पण तसं कोणता पाठपुरावा कोणी केला नाही.
तुमच्याबरोबर आणखी इकडे म्हणजे या रस्त्यावर असे एकूण किती शेतकरी आहे की त्यांना सर्वांना अशा अडचणी आहे?
इथून 50 ते 60 शेतकरी आहे. बरेच शेतकरी बागायतदार आहे, त्यांचं उत्पन्न खूप चांगलं आहे, पण या रस्त्याअभावी त्यांना मातीमोल ते उत्पन्न त्यांना विकावं लागत आहे. त्यांची मेहनतही खूप आहे. 50-60 शेतकरी आम्ही इथं शेती करत आहोत.
आपण पाहू शकता, या ठिकाणी त्या शेतकऱ्यांनी आपली व्यथा मांडली आहे आणि शासनाने तरी या सर्व गोष्टीची जाण ठेवून त्यांची रस्त्याची समस्या जी आहे ती निकाली काढायला पाहिजे, असं या इथं या ठिकाणी सर्व शेतकऱ्यांचं म्हणणं आहे.
आम्ही सर्व शेतकऱ्यांनी ह्या पांदन रस्त्यामुळं कसं, हे जो नाला आहे, ह्या नाल्याला खूप पाणी राहायचं आणि त्याच्यामुळं आमच्या बैलबंड्या अजिबात ट्रॅक्टर वगैरे जायचा नाही. त्याच्यामुळं आम्ही काय केलं, सर्व शेतकऱ्यांनी वर्गणी केली आणि वर्गणी करून हे पूर्ण याच्यातली एक साईडला आम्ही नाले खोदला. नाला खोदून सनी हे तात्पुरतं कसं माहिती आहे का, हे माती काढून ह्या रस्त्यावर टाकलेली आहे आणि सध्याचं तात्पुरत्यासाठी आम्ही कसं माहिती आहे का, हे आमचं वाहनं जाणं येणं चालू आहे. परंतु तरी पण आमचा शेतातला जो मेन माल आहे, तो मेन माल अद्यापही आमचा कोणताच निघून राहिलेला नाही आहे आणि ते तात्पुरतं फक्त बंडी आणि गाडी जाण्यासाठी फक्त आम्ही हे माल माती उपसून इथे रस्त्यावर टाकलेला आहे.